आज आपण पाहणार आहोत अगदी 20 मिनिटात तयार होणाऱ्या मस्त कुरकुरीत आणि चटपटीत खमंग अशा कोथिंबीरीच्या पुऱ्या बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवली आहे. अगदी 20 मिनिटात बनवून तयार होतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग आपण रेसिपी पाहून घेऊया. चला मग आपण पुऱ्या बनवायला घेऊया. तर मध्यम आकाराच्या 2 वाट्या इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इथं मी रवा घेतलेला आहे आणि जो रवा वापरलेला आहे तुम्ही पाहू शकता, बारीक जो रवा असतो ना तो घेतलेला आहे. सोबतच 4 चमचे बेसन पीठ घालून घेतलेला आहे. आता आपण थोडेसे मसाले घालून घेऊया यात. अर्धा चमचा आपण इथं ओवा हातावर क्रश करून घालणार आहोत. अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. सोबतच चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि थोडीशी हळद पावडर, उगं थोडीशी हळद पावडर टाकायची चिमूटभर. सोबतच लाल तिखट घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या देखील मिक्सरमध्ये फिरवून घालू शकता. तर इथं अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. सोबतच आता आपण पुऱ्याच कोथिंबीरीच्या बनवत आहोत, तर आपल्याला खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि 2 चमचे जे आपण भाजीसाठी तेल वापरतो ते तेल घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालून छान आता सर्व पीठ एकजीव करून आधी मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने कोथिंबीरीसोबत सर्व जे पीठ जिन्नस आपण मसाले टाकलेले आहेत छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घेणार आहोत. नॉर्मली जसं आपण पुऱ्याला पीठ मळतो ना त्या पद्धतीनेच इथं हे पीठ मळून घेणार आहोत. एकत्र भडकन पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि छान घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. जसं नॉर्मली आपण पुऱ्या बनवण्यासाठी मळून घेतो त्याच पद्धतीने. तर इथं छान असा घट्टसर मी गोळा पिठाचा मळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं हे पीठ मळून घेतलेलं आहे. बिलकुल जसं नॉर्मली पुऱ्याला मळून घेतो त्याच पद्धतीने घेतलेलं आहे. आता ह्या पिठाला भिजत वगैरे ठेवायची काहीच गरज नाही, मी लगेचच ह्याच्या पुऱ्या बनवायला घेणार आहे. तर आता आपण पिठातला थोडासा हिस्सा तोडून घेणार आहोत. पिठाचा एक गोळा तोडून घ्यायचा आहे आणि नॉर्मली जशी आपण चपाती लाटून घेतो त्या पद्धतीने याची चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर छोट्या छोट्या लाट्या करून देखील तुम्ही इथं पुऱ्या करून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट एक चपाती लाटून घेणार आहे आणि वाटीने इथं याच्या पुऱ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला पुऱ्या चौकोनी किंवा त्रिकोणी करायच्या असतील तरी तुम्ही तुमच्या हिशोबाने चाकूनी कट करून घेऊ शकता. तर मी इथं ना छान गोल पुऱ्या बनवणार आहे. त्याच्यासाठी मोठी पातळ चपाती लाटून घ्यायची. पुऱ्या लई जाडसर बी नाही आणि लई पातळ बी नाही, मध्यम अशा आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला चांगल्या कुरकुरीत पुऱ्या हव्या असतील तर जी चपाती लाटली आहे ती छान पातळ लाटून घ्यायची, म्हणजे पुऱ्या आणखीनच भारी कुरकुरीत होतात. तर आता इथं मी मध्यम पुऱ्या करणार आहे, खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त जाडसरही नाही. त्याच्या हिशोबाने मी इथं चपाती लाटून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला एक काटाची वाटी घ्यायची आहे आणि काटाच्या वाटीने इथं आपल्याला ह्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने कट होत आहेत. एका चपातीत चांगल्या 5-7 पुऱ्या निघत्यात. चपाती चांगली मोठी लाटायची म्हणजे 5-7 पुऱ्या एक सोबतच निघत्यात. आणि या पद्धतीने पुऱ्या बनवल्या ना इतक्या पटकन पुऱ्या तयार होत्यात. नॉर्मली जर तुम्हाला कधी घरी झटपट पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरू शकता. तर छान अशा इथं आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता जोपर्यंत मी इकडं पुऱ्या लाटत होते तोपर्यंत मी तिकडं गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर आता आपण तेलामध्ये पुऱ्या टाकून घेऊया तळण्यासाठी. तर मस्त खरपूस लाल रंगावर आपल्याला इथं पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा टम फुगत आहेत आणि या पुऱ्यांना खायला खूप टेस्टी लागतात. घाई गडबडीत जर तुम्हाला काही वेगळं नाश्ता खायचा असेल तर तुम्ही ह्या पुऱ्या नक्की बनवून ट्राय करू शकता आणि मुलांना देखील टिफिनला ह्या पुऱ्या बनवून देऊ शकता. एकदम झटपट बनवून तयार होतात. अगदी 20 मिनिटात ह्या पुऱ्या बनवून तयार होतात आणि खायला देखील तेवढ्याच खमंग लागतात. एकच नंबर. तुम्ही ह्या पुऱ्या सॉससोबत, लोणचासोबत, दह्यासोबत, कशासोबतही खा किंवा भाजीसोबत खा, खूप भारी लागतात. नक्की एक वेळेस ट्राय करा. तर बाकीच्या पुऱ्या देखील मी याच पद्धतीने लाटून घेत आहे आणि याच पद्धतीने तळून घेत आहे. तर माझ्या इथं सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता कलर किती मस्त आलेला आहे, दिसायला किती छान दिसत आहेत आणि खायला देखील या पुऱ्या खूप जास्त टेस्टी लागतात. तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब बी नक्की करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात नाही आवडतात हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरत जाऊ नका. मी तुमच्या कमेंट आवडीने वाचते. व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. आता परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.